दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. आई तुळजा भवानी का. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
हिंदूंचे आराध्य दैवत असणाऱ्या महाराजांना महाराष्ट्रात ठरवून करण्यात आलेला अपमान हा संपूर्ण हिंदुत्वाला भडकवणारा आहे. 23 सप्टेंबर रोजी AIMIM पक्षाचे इम्तियाज जलील या नेत्याने त्यांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या रॅलीमधील जमावाने छत्रपती संभाजी महाराज यांची जाणीवपूर्वक बदनामी आणि अपमान केला. छत्रपती संभाजीनगर जालना महामार्गावरील नामनिर्देशित फलकावरील छत्रपती संभाजीनगर या नावाला काळे फासून विद्रवीकरण करण्यात आले. संभाजीनगर मार्गावरील गाळेवाडी फाटा तसेच छत्रपती संभाजीनगर जालना महामार्ग, देवळाईवाडी फाटा, मायको कंपनी, शेलगाव ब्रिज, मात्रेवाडी या सर्व ठिकाणच्या फलकांना काळे फासून विद्रूप करण्यात आले. ही घटना जाणीवपूर्वक असल्याने हिंदू समाजाला दुखावण्याच्या हेतूने सकल हिंदू समाजाने एकत्र येऊन निफाड police स्टेशनचे police निरीक्षक गणेश गुरव यांना निवेदन दिले. AIMIMचे इम्तियाज जलील ही व्यक्ती कोणी अज्ञानी व्यक्ती नसून खासदार राहिलेले व्यक्तिमत्व आहे. इम्तियाज जलील यांना छत्रपती संभाजी महाराज यांचा अपमान करताना चांगलेच ठाऊक होते की या घटनेने हिंदू समाज आणि प्रत्येक राष्ट्रभक्त माणूस दुखावला जाणार आहे. याची पूर्वकल्पना असून देखील त्यांच्या पक्षाच्या नेतृत्वाखाली झालेली छत्रपती संभाजी महाराज यांची बदनामी आणि अवमान ही कायदेशीर कारवाई करण्यास पात्र आहे. यांच्यावर कारवाई व्हावी यासाठी सर्व हिंदू एकता बांधव यांनी निफाड police स्टेशन येथे निवेदन दिले. त्यावेळी उपस्थित सकल हिंदू समाज बांधव निफाड हा एकत्रित आला होता.
जय श्रीराम. 23/9 तारखेला इम्तियाज जलीलची MIM party Maharashtra शासनाच्या विरोधात तिरंगा रॅली घेऊन गेली होती. त्या तिरंगा रॅली जात असताना रस्त्यात जे छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाने बोर्ड लावलेले होते त्या नावाला काळं फासलं त्यांनी. त्या निषेधार्थ सकल हिंदू समाजाच्या वतीने आज निवेदन देण्यात आलेलं आहे आणि या निवेदनाची दखल घेऊन इम्तियाज जलीलवरती कठोरातला कठोर गुन्हा दाखल करून त्याच्यावर योग्य ती कारवाई करावी, अन्यथा निफाड तालुक्यातला सकल हिंदू समाज रस्त्यावर उतरून आंदोलन करील, याची प्रशासनाने नोंद घ्यावी. जय श्रीराम.
तथाकथित नेते यांनी संभाजीनगर ते मुंबई असा जो मार्च काढला होता, ठीक आहे, प्रत्येकाला अधिकार असतो, परंतु मार्च काढताना इतर समाजाच्या भावना दुखावण्या गेल्या. त्यांनी तो मोर्चा काढत असताना संभाजीनगरपासून औरंगाबादपर्यंत जेवढेही दिशादर्शक फलक संभाजीनगर नावाने होते त्याला काळं फासलं. यामुळे हिंदूंच्या ज्या काही अस्मिता होत्या त्याच्यावरती घाव घालण्याचं काम या नेत्यांनी केलं. परंतु हिंदू समाजाने याची दखल घेऊन आज निफाड police स्टेशनला त्या संदर्भात निवेदन दिलं आहे. जी शासकीय मालमत्तेचे नुकसान केलं तसंच हिंदूंच्या भावनेला ठेच पोहोचवायचं काम त्यांनी केलं. त्यांना भविष्य काळात अशी घटना घडू नये यासाठी आम्ही सर्व हिंदू सकल समाज या ठिकाणी एकत्रित झालो आहे. आणि सदर व्यक्तीस कठोरात कठोर शिक्षा करून त्यांच्याकडनं जे सरकारी मालमत्ता नुकसान त्याचं 10 पटीने भरपाई करून घ्यावी, म्हणजे भविष्यात कोणीही नेता असे उद्योग करणार नाही, ही हिंदू समाजाच्या वतीने आज इथं मागणी करण्यात आली आहे. भविष्यात अशी घटना घडू नये यासाठी आम्ही सर्व एकत्र आलो आहोत. सगळ्यांनी जातीय सलोखा ठेवायचा आहे, परंतु त्याचा ठेका काही हिंदूंनी घेतलेला नाही. इतर समाजाने राहत असताना इतर समाजाच्या भावना दुखू नये असं कार्य करावं यासाठी आम्ही सर्व एकत्र झालो आहोत. आज निफाड police स्टेशनला निवेदन देऊन भविष्यात जर काही परत काही घटना घडल्या तर त्याचा तीव्र आंदोलन या ठिकाणी हिंदू समाज सकल समाजाच्या वतीने करण्यात येईल असं आज निवेदन दिलंय. धन्यवाद.
Yogesh Kardile, Daksh news, Niphad.